Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव TV10. मित्रांनो, आपला TV10चा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की कुठलाही सरकारी अधिकारी जो आहे त्याचं कुठलाही नागरिक त्याचं शूटिंग घेऊ शकायला पाहिजे, हा आमचा मुद्दा होता. आणि यासाठी आम्ही 3 वर्ष वेगवेगळे प्रयोग करत आहे. सगळे अगदी पत्र पाठवणं झालं, त्यांना परवानगी विचारून झालं, पण असं लक्षात येत आहे की अधिकारी जे आहेत ना त्यांना काहीही करून ते जे काय करतायत, जे काम करतायत किंवा करत नाहीत याचं शूटिंग बाहेर येऊन न देणं हा त्यांचा एक उद्देश आहे. मित्रांनो, आज मी यासाठी आलेलो आहे की एक चांगली आनंदाची बातमी सुरुवातीला सांगतो तुम्हाला की काल शेवटी महानगरपालिका, pune महानगरपालिका, मित्रांनो pune महानगरपालिका इतके आयुक्त येऊन गेले, पण काल जे नवीन आयुक्त आता आलेले आहेत नवल किशोर राम, तर यांनी शेवटी म्हणजे आम्हाला इतकं सांगायला आनंद वाटतोय की त्यांनी शूटिंग करायला कुठलंही मज्जाव केलं नाही, अडवणूक केली नाही. आणि जर आयुक्तांचं असं म्हणणं असेल शूटिंग ते करायला अडवत नाही आहेत, तर मग बाकीच्या खालच्यांचा तर विचार करायलाच नको. तर मित्रांनो, हे परत एकदा म्हणजे ह्याच्यासारखं झालं, Police कमिशनर जे आहेत पुण्याचे अमितेश कुमार, तर त्यांनी अगदी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की सरकारी अधिकाऱ्याचं कुठलाही नागरिक त्यांचं शूटिंग घेऊ शकतो ऑफिसमध्ये किंवा बाहेर, पण ते सरकारी वेळेमध्ये असायला पाहिजे. तर मित्रांनो, फक्त महानगरपालिका, pune महानगरपालिका ह्याचं कुठलंही उत्तर देत नव्हते. आम्ही इतकी पत्र जी दिलेली आहेत, पत्र पाठवले आहेत, त्याची उत्तरं एकतर मिळत नव्हती आणि मिळाली तर ते गोल मटोल फिरून बिरून त्यांना म्हणजे असं स्पष्ट लिहित नव्हते की कुठल्याही नागरिकाला कुठल्याही अधिकाऱ्याचं कामाच्या वेळी कामाच्या ठिकाणी शूटिंग करायची परवानगी आहे. इतकं स्पष्ट वाक्यामध्ये फक्त अमितेश कुमार यांनीच ते दिलेलं आहे. आणि इथे आता माझ्या कालावधीमध्ये माझ्या संपर्कात आलेले 2 तरी महानगरपालिका आयुक्त होते, जे विक्रम कुमार होते आणि डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब. विक्रम कुमार साहेबांनी तर सरळ सांगितलं की माझं मी शूटिंग घेऊन देणार नाही. आणि डॉक्टर राजेंद्र भोसले साहेबांनी काही चांगल्या गोष्टीही केल्या, आम्ही त्यांची स्तुतीही केली, सगळं चांगलं केलं. पण जेव्हा शूटिंग घ्यायचा विचार आला तेव्हा अगदी ते रिटायर झाल्या, म्हणजे त्यांची तारीख जाहीर झाली, नवल किशोर राम हे येणार आहे, त्यांच्यानंतर हेही जाहीर झाल्यानंतर मी त्यांना शेवटच्या काही दिवसाच्या ह्याच्यामध्ये भेटायला गेलो होतो. त्यावेळी सुद्धा त्यांना विचारलं, सर आज तरी शूटिंग करू का? तर त्यावेळीसुद्धा सगळ्यांच्या समोरच त्यांनी सांगितलं की नाही, माझं शूटिंग करू नका, माझी परवानगी नाही. ठीक आहे, आमचं आता असं म्हणणं झालेलं आहे की जे अधिकारी शूटिंग करायला अडवतात ते अधिकारी भ्रष्ट आहेत, त्यांच्या मनात खोट आहे आणि त्यांना काही चांगलं काम करण्याची इच्छा नाही आहे. हे आमचं अगदी खूनगाठ झालेलं आहे. त्यामुळं तर मित्रांनो, महानगरपालिका pune याच्यासाठी अगदी चांगला, अगदी सुवर्ण दिवस म्हणा किंवा अगदी आम्हाला अगदी आनंद देणारा दिवस होता नागरिकांसाठी सुद्धा आणि विशेष करून आमच्यासाठी TV10 आणि आमची जी टीम आहे सिक्सर म्हणून आत्ताची जी 5 जणांची, झोनच्या 5 जणांची आम्ही जी टीम तयार केलेली आहे त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं काल ते शक्य झालं. आयुक्तांच्या बरोबर सुद्धा बॉडी कॅमेरा जाऊन आम्ही पहिल्यांदाच त्यांच्या केबिनमध्ये, मित्रांनो, ह्याच्या अगोदर त्यांची पहिल्यांदा आल्या आल्या प्रेस कॉन्फरन्स होती, त्यावेळी मी शूटिंग घेतलेलं आहे, पण हे वेगळं. आता ते कार्यरत झाल्यानंतर, ते आयुक्त ह्या पदावर विराजमान झाल्यानंतरची आमची त्यांच्या केबिनमध्ये जायची माझी तर पहिली वेळ होती. आणि त्याच्यामध्ये त्यांनी अगदी स्पष्ट कॅमेऱ्यावर सांगितलेलं आहे की काही माझी हरकत नाही आणि त्यांचं पूर्ण आम्ही शूटिंग घेतलेले जे तुम्हाला TV10 uncut याच्यामध्ये पूर्ण बघायला मिळणार आहे. नुसत्या आयुक्तांच्या केबिनमधलंच नाही तर आयुक्तांच्या केबिनच्या बाहेरसुद्धा तुम्हाला कळेल. आणि आता बाहेरची लोकंसुद्धा सुधारलेली आहेत, पण तरीही त्याच्यामध्ये जमेल तसं ते ती लोकं त्या त्या ठिकाणावर असून आगाऊपणा करतात. आणि ह्याचं कारणही माहीत नाही तुम्हाला, ते सुद्धा दिसेल तिथं. शेवटी तो म्हणजे 2 सुरक्षा रक्षक होते, त्यातला एक त्यांनी सुद्धा मला सुद्धा अडवायचा प्रयत्न काल केलाच,
थांबा थांबा जरा जरा ऐका ना, 2 मिनटं, मी काय 2 मिनटं, 2 मिनटं थांबा.
अहो तुम्ही काठीनं विचारा, काठीनं विचारा कशासाठी सांगा ना.
बोलवलं तर सोडतो मी, बोलवलं तर सोडतो.
नाही नाही, मला मी यांच्यावर आलोय. हो सांगा जरा, नवले सरांना सांगा किंवा काठी सरांना सांगा. हां त्यांनी केलाच. आणि मी नियमाप्रमाणे, तुम्ही सुद्धा बघा माझ्या व्हिडिओमध्ये बघा, मी अगदी जे काटे सर आहेत, जे म्हणजे PA म्हणा किंवा PR म्हणा, जे आयुक्त कार्यालयाच्या बाहेर असतात आणि त्यांच्या परवानगीनंच ती चिठ्ठीसुद्धा आमची आत जाते, तर त्यांनासुद्धा मी विचारलं आणि त्यांनी मात्र सहकार्य केलं.
बरं सर, बाहेर धोत्रे मॅडम तक्रार करतायत, पण त्यांच्याबरोबर मी त्यांच्या कव्हरेजसाठी आलेलो आहे. त्यांच्या कव्हरेज मग वेगळी वेगळी चिठ्ठी लिहायची गरज नाही ना, त्यांच्यासोबतच जायचं.
त्यांच्यासोबत जावा तुम्ही, त्यांच्यासोबतच जावा ना तुम्ही, त्यांच्यासाठीच आलात ना तुम्ही, त्यांच्यासोबत जावा तुम्ही आज.
ते बोलवलं म्हणून तर आलो. येस, त्यांच्यासोबत आलो आहे. हां, येस सर.
तर त्यानंतरसुद्धा तो जो गार्ड होता त्याला सगळं माहिती आहे, त्याला सांगितलेलं असून सुद्धा त्यानं मला अडवायचा प्रयत्न केला आणि हे करत राहणारच आहे मित्रांनो. आता याच्याशी कसं लढायचं आहे पुढं, आता थोडासा मार्ग सुकर झाला आहे, पण तरी आपली लढाई ही चालू राहणारच आहे. कालचा थोडा एक हिस्सा सांगतो आणि आजच्यासाठी मी थांबतो. काल मित्रांनो जे रस्ता दत्तक देणं असा एक नवीन उपक्रम हा झोन 1नं चालू केलेला आहे. झोन 1 म्हणजे तिथं आता डेप्युटी कमिशनर जे आहेत, उप आयुक्त जे आहेत ते आहेत माधव जगताप साहेब, जे अगोदर अतिक्रमणला होते आणि एकेकाळी त्यांच्याकडं 6 ते 7 खाती होती. तर ती सगळं डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांनी त्यांची सगळी खाती काढून त्यांना तिथे फक्त झोन 1 दिलेला आहे. झोन 1ला माधव जगताप साहेबांची नियुक्ती झालेली आहे. तर तिथं त्यांनी हा उपक्रम चालू केला होता. त्यासाठी अगदी मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे त्यांचाच म्हणजे महानगरपालिकेच्या हॉलमध्येच याचं सगळं उद्घाटन समारंभ झाला त्यावेळी पथविभागाचे अनिरुद्ध पावसकर आले होते आणि आयुक्तांनी स्वतः ते केलं होतं. दोन ॲडिशनल कमिशनर होते, चंद्रन साहेब आणि दिवटे साहेब. तर तिथे सुद्धा जेव्हा आमची सवय काय असते पत्रकारांची की सगळे भाषण बिषण झाल्यानंतर आम्ही ते मंत्री असू दे, अधिकारी असू दे, त्यांना निवांत वेळ मिळाल्यानंतर त्यांना आमचे काही आणि नागरिकांचे काही प्रश्न विचारतो संबंधित जे काही फंक्शन इव्हेंट असेल त्या संदर्भातले. त्यासाठी मी खोलीत गेलो असताना चक्क माधव जगताप साहेबांनी, म्हणजे अगोदर अनिरुद्ध पावसकरांनी, अहो तुम्ही कसं काय शूटिंग घेताय, त्यांनी ते मागंसुद्धा केलेले, हे शूटिंग अडवणारी ही अधिकारी लोक आहेत. तर पावसकरांनी अडवलं आणि लगेच माधव जगताप साहेबांनी ॲक्च्युली धक्काबुक्की करून परत एकदा मला तिथं बाहेर काढलेलं आहे. आणि तिथे सुद्धा तुम्हाला दिसेल की थोडंसं आयुक्तसुद्धा दिसत आहेत, पण हे आयुक्तांच्या जवळ जे काय यांना म्हणतात, म्हणजे मागं मनसे अध्यक्षांनी नाव काढलं तर बडवे हे जे कडेचे जे लोक आहेत ना ते ह्यांना अडवायचा प्रयत्न करतात. आता त्यातनं आयुक्त साहेब कसे बाहेर पडतील आणि आमचे म्हणजे नागरिकांचे काम कसे करतील हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा मी सांगतो, कालचा आनंदा दिवस आहे की जर आयुक्त शूटिंग घ्यायला अडवत नाही,
Sir, with your permission, can I record this?
काय रेकॉर्ड करणार त्याच्यावर?
तर आम्ही खालच्या लोकांचं कुणाचंही ऐकणार नाही, त्यांनी परवानगी देवो अथवा न देवो. विशेष करून मी सांगतो की पृथ्वीराज बीपी साहेब एक आणखीन एक अडवणाऱ्या ॲडिशनल कमिशनरपैकी आहेत.
May I sir?
नहीं, ठीक है, कैमरा तो बंद करिए, कैमरा तो बंद करिए, कैमरा तो बंद करिए.
सर, आप बोलेंगे ना तो सच्ची बंद करूंगा सर.
चंद्रन साहेब तर आत्ता आलेत आणि तरीही ते अगदी विनोदी पद्धतीनं त्याचा सुद्धा मी स्वतंत्रपणे नावाचे तो अनुभव सांगणार आहे. पण मित्रांनो, तो अनुभव आता मला कॅमेरा बंद करायला लावल्यामुळं तिथे मला त्यांचा अनुभव तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवता येणार नाही, तुम्हाला माझ्यावर भरोसा ठेवावा लागेल. आणि दिवटे साहेबांनी मात्र थोडंसं अडवायचा प्रयत्न केला, पण दिवटे साहेब चांगले असल्यामुळे त्यांनी कॅमेरा बंद करण्यासाठी सांगितलं नाही,
तुम्ही आम्हाला, आम्ही जर चुकीचं करत असेल ना, आम्हाला लेखी द्या ना. एक लेखी नाही आहे तर मग आम्ही हो, चालू आहे सर.
चालू आहे.
तर मग आम्ही हो, चालू आहे सर.
चालू आहे.
तर मग आम्ही हो, चालू आहे सर.
चालू आहे.
चालू सर, म्हणजे माझं म्हणणं की माझा अधिकार आहे तो.
तेही मी व्हिडिओ इथं टाकलेला आहे. तर मित्रांनो, आता मी सर्व नागरिकांना सांगतो की तुम्हाला इथनं पुढं महानगरपालिकेत तरी कुणी अडवायला नाही पाहिजे, कारण का आयुक्त जर अडवत नाही तर बाकीचे सगळे आयुक्ताच्या वर तर नाही आहेत. तर इतकं साधा सरळ नियम आपल्याला मिळालेला आहे. आम्ही जमलं तर त्यांची जशी अमितेश कुमारांची बाईट दिलेली आहे तशी आम्ही आयुक्तांची म्हणजे महानगरपालिका आयुक्तांची रामसाहेबांची सुद्धा बाईट घ्यायचा आम्ही प्रयत्न करू.
एकदा एका व्यक्तीनं, सुज्ञ नागरिकानं त्यांना प्रश्नही विचारला होता राजेंद्र भोसले साहेबांना की जर Police कमिशनर ते बाईट द्यायला आणि स्पष्टपणे सांगायला पुढे येतात तर महानगरपालिका आयुक्त का बोलत नाहीत? महानगरपालिका आयुक्तांना काही वेगळे नियम आहेत का आणि Police कमिशनर आयुक्त म्हणजे त्यांना वेगळे नियम आहेत का? तर हाही प्रश्न विचारला होता. तर मित्रांनो, जास्त मी बोलत नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की इथने पुढे आता डायरेक्टली सगळं तुम्हाला व्हिडिओ शूटिंगमध्ये बघायला मिळणार आहे. दूध का दूध, पाणी का पाणी. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.